मंचावर उपस्थित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूज्य सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवतजी आणि ज्यांच्यासाठी आणि ज्यांच्यावर प्रेम करून आपण सगळेच जण या ठिकाणी आलो आहोत अशा आपल्या आशाताई, नरेंद्र हेटेजी, अमेय हेटेजी आणि विशेषतः ज्यांचा उल्लेख केला पाहिजे असे पंडित हृदयनाथ मंगेशकरजी आणि उपस्थित या सभागृहातील सर्वच मान्यवर. खरं तर या सभागृहा एवढं श्रीमंत सभागृह या क्षणी तरी दुसरे कुठलेच जगामध्ये नसेल, कारण विचारांचं वैभव असलेले आमचे परमपूज्य मोहन भागवतजी इथे आहेत आणि स्वरांचं वैभव असलेले आपल्या आशाताई सुद्धा त्यांच्याबरोबर मंचावर या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रमही पार्ल्यात होतोय आणि त्यामुळे मंचापासून सभागृहाच्या कानाकोपऱ्यापर्यंतची श्रीमंती अनुभवणारे आपण सगळी लोक इथे आहोत. माझ्यासाठी तर वैयक्तिकरित्या हा अद्वितीय कार्यक्रम यासाठी आहे, कारण एकाच वेळेला माझी दोन दैवतं मला त्यांच्याबरोबर मंचावर बसण्याची संधी मिळाली आहे. मी हे म्हटलं तर त्या दोघांनाही कदाचित कोणाला आपसुकपणे आणि कोणाला आपलेपणाने ते आवडणारही नाही, पण आमच्या विचारांचं दैवत म्हणजे परमपूज्य मोहनराव भागवतजी यांच्याबरोबर मंचावर बसण्याची संधी मला मिळाली आहे. यापेक्षा मोठी श्रीमंती माझ्या आयुष्यात कुठली असूच शकत नाही. आणि स्वरांची देवता आमच्या ताई आशाताई या मंचावर त्या ठिकाणी एकत्रित आहे, यापेक्षा वेगळं सुख या आपल्याला आयुष्यामध्ये असू शकत नाही. वृत्तनिवेदिकांनी सांगितलं, सूत्रसंचालकांनी सांगितलं की हे पुस्तक बनवण्याची कल्पना ज्या पद्धतीने समोर आली त्यामध्ये पहिल्यापासून आम्ही सगळेच होतो, पण मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे, श्री नरेंद्र हेटे, श्री अमेय हेटे, मंजिरीताई हेटे, प्रसाद महाडकर आणि या सगळ्या टीमने ज्या पद्धतीने या पुस्तकासाठी आम्ही सगळ्यांनीच मेहनत घेतली, मी तुम्हाला नक्की सांगतो की हे पुस्तक केवळ तुम्हाला आनंद देणार नाही, सुख देणार नाही, तर समाधानही देईल, इतक्या पद्धतीने लिहिलेलं चांगलं पुस्तक आहे. या पुस्तकामागच्या कल्पनेमध्ये चाटुगिरीची कल्पना नाहीच.
व्यक्तिपूजेपर्यंत मर्यादितही नाही, साहित्य निर्मितीसाठीचा रूढ परंपरेचा अर्थही नाही, तेवढ्यापुरतंच नाही. खरं तर हे पुस्तक म्हणजे अमूल्य ठेवा आहे आणि अमूल्य हा शब्द रोज कदाचित ऐकल्यामुळे गुळगुळीत वाटेल, पण ज्या वेळेला हे पुस्तक आपल्या हाती पडेल त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की यामागे एक अधिष्ठान आहे. ते अधिष्ठान वैचारिक आहे. ते अधिष्ठान अशा व्यक्तीबद्दल आहे, त्या व्यक्तीचं नाव आशाताई भोसले आहे. आणि म्हणून जन्म उत्पत्तीच्या मीमांसेप्रमाणे आत्मा जर अमर असेल तर देह जन्म घेत असतो त्या आत्म्याच्या रूपानं, आणि म्हणून आपण सगळेजण इहलोकामध्ये आहोत. काहींचे जन्म कर्मपरत्वे असतात, काहींचे कार्यपरत्वे असतात, काहींचे कारणपरत्वे असतात. पण कोणीतरी सांगितलंय की कर्मपरत्वे जीवन जगणारे 90% लोक आहेत, कारण इच्छा वासना अपेक्षा राहिल्या म्हणून जन्म मिळाला आहे. कार्यपरत्वे करणाऱ्यांचे जन्म 10% असू शकतात, कारण एका विशेष योजनेच्या राहिलेल्या उरलेल्या कारणासाठी जन्म झाला आहे, असेही 10% लोक असतात. पण परमेश्वरी योजनेने कारण परत्वे जन्म घेणाऱ्या व्यक्ती या अमूल्य असतात आणि त्या व्यक्तींचं नाव आशाताई भोसले असतं. हे या ठिकाणी अमूल्यतेचा भाग आहे. जन्माला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला चार भूमीतून जावंच लागतं आणि त्या चार भूमी चुकवताच येत नाहीत. एक जन्मभूमी, दुसरी कर्मभूमी, तिसरी कार्यभूमी आणि चौथी स्मशानभूमी. आणि मग या चारही भूमीमध्ये जाताना आपल्याला भेटणारे सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रपरिवार, संवाद वेगवेगळे असतात. पण या जन्मभूमीपासून स्मशानभूमीपर्यंत चारही भूमीवर तुम्हाला आम्हाला हातात हात घेऊन स्वररूपी घेऊन कोणी जाणार असेल तर ते आशाताईंचे स्वर असतात. आणि म्हणून आशाताई अमूल्य आहेत. याही गोष्टीवर माझा स्वतःचा विश्वास आहे की मनुष्याचा देह हा 5 कोशांनी बनला आहे. ज्ञानमय, आनंदमय, विज्ञानमय, अन्नमय आणि मनोमय. समाधानी माणूस तोच ज्याच्या चार कोशात चे सर्व प्रकार एका कोशात सामील होतात, म्हणजे आनंदमय कोशात सामील होतात, तोच समाधानी. पण त्या आनंदमय कोशात चार कोश जाण्यासाठी लागणारं वंगण, ऊर्जा, ल्युब्रिकंट कोण असेल तर तो आशाताईंचा स्वर असतो.
आणि म्हणून आशाताई अमूल्य आहेत. मित्रांनो, आशाताईंबद्दल बोलण्याचे विषय खूप आहेत, पण मी खूप विचार करत होतो की आशाताईंबद्दल असं काय बोलावं ज्या पुस्तकात नाही किंवा आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेलही नसेलही, हृदयनाथजींना स्वाभाविक आहे सगळ्यात जास्त माहिती आहे. आणि मग माझ्या डोक्यात विषय आला की आशाताई या केवळ महान गायिकाच आहेत तसं नाही, ते आहेतच. आशाताई केवळ महान गायिकाच नाही तर महान नायिका सुद्धा आहेत. आणि मी हे का म्हणतो याचं कारण, तुम्ही जर पूर्ण त्यांचं आयुष्य बघाल, आमची इच्छा आहे त्यांनी बायोग्राफी लिहावी, पण आशाताई जेव्हा ठरवतील तेव्हा लिहितील, पण ज्यांना त्यांच्या आयुष्यातले कांगोरे माहिती आहे ते नक्की आहे म्हणतील की असा कुठलीही गायिका आहे की जिच्यावर एकमेव गायिका आहे की जिच्यावर संपूर्ण बायोपिक निघू शकतो, तो आशाताईंचा आहे. कारण हे कथानकच असं आहे. आशाताईंच्या जन्मापासून भूक पोटाची होती, पण त्यांची तहान स्वरांची होती. लहानपणापासूनची गरिबी होती, त्यामुळे लक्ष्मी रुसली होती, पण सरस्वती पावली होती. या गरिबीतून स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाबरोबर लहानपण काढता काढताच कामाला लागण्याशिवाय या पूर्ण कुटुंबालाच, मंगेशकर कुटुंबाला पर्यायच नव्हता. असं जीवन त्या गरिबीमध्ये या कुटुंबाने आणि आशाताईंनी त्या ठिकाणी पूर्णपणे बालपण घालवलं. तारुण्य सुरू होतच आहे, तर एक कथानक कसं आहे बायोपिकसाठी पहा. तारुण्य सुरू होतच आहे, इतक्यात प्रेमात पडून लग्न झालंय आणि स्वतः खेळायचं वय असेल त्यामध्ये आईच्या संपूर्ण रूपाने स्वतःच्या मुलांसाठी वेळ देणं नशिबी आलं आणि ते योग्यतेने त्यांनी केलं आहे. लग्न झाल्यानंतर विरही आहे, पती विना स्वतःच्या मुलांना वाढवण्यासाठीचा संघर्ष आशाताईंनी केला आहे. सकाळचं गाणं गायचं, दुपारचं जेवण करायचं, संध्याकाळी रियाज करायचा आणि रात्री पोरांना परत एकट्या महिलेचा, एकट्या बाईचा, एकट्या आईचा संघर्ष आशाताई जगल्या आहेत. कधी कुटुंबाबरोबर असेल, कधी कुटुंबाबरोबर नसेल, पण व्यावसायिक आयुष्यामध्ये ज्या चढाओढी आल्या आहेत त्यातला संघर्ष आहे तो गीतकारांशी आहे, संगीतकारांशी आहे, निर्मात्यांशी आहे, दिग्दर्शकाशी आहे. पण त्यावेळेला मला पोटाशी काय या भुकेनेच मुलांना वाढवण्याचा एक कौटुंबिक संघर्ष सुद्धा आशाताईंच्या बायोपिकमध्ये आहे.
ज्या वेळेला संपूर्ण तारुण्य बहरात येतं त्याच काळामध्ये पुत्र वियोग आणि पुत्रीची आत्महत्या हे दोन्ही बघण्याचं एका अर्थाने कमनशीबीपणा त्यांच्या आयुष्यात आला. त्यानंतरही आयुष्याशी संघर्ष करत संगीताची मैफिल आणि संगीताचा हा पूर्ण लवाजमा आशाताईंनी चालवला आणि जगाला जिंकावं अशा पद्धतीच्या गाण्यांची, सुरांची, स्वरांची निर्मिती आशाताई करतायत, पण त्याच्या मुळाशी दुःख घेऊन जगतायत. आणि म्हणून त्यांनीच अजरामर केलेलं कविवर्य सुरेश भट यांची गझल हे आशाताईंचं संपूर्ण जीवनपट सांगतं. आणि कवी सुरेश भट जे गायलंय आशाताईंनी, त्यात असं म्हणतात, भोगले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले, एवढे मी भोगले की मज हसावे लागले. ठेविले आजन्म डोळे आपुले मी कोरडे, आज वाहतायत. ठेविले आजन्म डोळे आपुले मी कोरडे, पण दुजांच्या आसवानी मज भिजावे लागले. लोक भेटावयास आले काढत्या पायांसवे, लोक भेटायास आले काढत्या पायासवे, अन अखेरी कुशल माझे मज पुसावे लागले. गवसला नाहीच मजला चेहरा माझा कधी, खूप आयुष्य गेलं त्यात. गवसला नाहीच मजला चेहरा माझा कधी, मी कशी होते मलाही आठवावे लागले. आणि असं जीवन जगतानाही यशस्वीपणे जगल्या. आणि म्हणून या सभागृहातील, या देशातील, या जगातील प्रत्येक बाईला जगलं कसं पाहिजे याचं नेतृत्व देणारी ही महानायिका आहे. आणि म्हणून महागायिका ते महानायिका अशा या प्रवास केलेल्या आमच्या आशाताईंवर लिहिणारं हे स्वरस्वामिनी आशा हे पुस्तक आणि त्याचं प्रकाशन करायला सुद्धा एक असे महनीय विचारवंत परमपूज्य सरसंघचालक मोहन भागवतजी आले आहेत. आणि म्हणून ही वाटचाल आपल्याला सगळ्यांना काही शिकवणारी आहे, त्यातले आपण वाटेकरी होऊया, आनंदाचे क्षण टिपूया, एवढंच पुरेसे. जय हिंद, जय महाराष्ट्र.